बोल अंबे की जय, सप्तशृंगी माता की जय, डोंगर हिरवागार मायतुना डोंगर हिरवागार यांसह विविध गाण्यांच्या तालावर थिरकणारे भक्तांचे पाय आणि सप्तशृंगी देवीचा जयघोष करत पदयात्रा करत निघालेले हजारो भाविक असे चित्र साडेतीन शक्तिपीठांपैकी आद्य शक्तिपीठ असलेल्या वणीच्या सप्तशृंगी देवीच्या चैत्र यात्रोत्सवाला जाण्यासाठी निघालेल्या भाविकांमुळे पिंपळनेरहून गडाकडे जाणाऱ्या प्रत्येक रस्त्यावर पाहायला मिळत आहे. गेल्या दोन दिवसांपासून गडाच्या दिशेने चालणाऱ्या भाविक भक्तांनी संपूर्ण पिंपळनेर सटाणा रस्ता फुलून गेल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. सालाबादाप्रमाणे चैत्र पौर्णिमेला होणाऱ्या यात्रेसाठी नंदुरबार, धुळे, शिरपूर, जळगाव या जिल्ह्यांसह गुजरात व मध्य प्रदेश राज्यातील हजारो भाविक वणीच्या दिशेने रवाना होतात. हे भाविक पिंपळनेर शहरात दाखल झाल्यानंतर त्यांचे अनेक मंडळांकडून जोरदार स्वागत करण्यात आले. तर तीव्र उन्हातही भाविक मोठ्या श्रद्धेने मार्गस्थ होत आहेत. शहरात दाखल झालेल्या भाविकांचे जथ्थेच्या जथ्थे गडाच्या दिशेने निघाल्याने भक्ती आणि श्रद्धेचे अनोखे रूप पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे या भाविकांना महाप्रसाद, पाणी, औषधी, निवारा, चहा, नाश्ता, सरबत मोफत देण्यासाठी अनेक मंडळ तसेच ग्रामस्थांनी सोयी सुविधा केल्याने पायी पदयात्रा करणाऱ्या भाविकांचा प्रवास काही अंशी सुखकर होण्यास मदत झाली आहे. ठिकठिकाणी मंडप टाकलेले असून त्या ठिकाणी भोजन व विश्रांतीची सोय केली आहे. तर मोफत पाणी, सरबत आदी पेय उपलब्ध करून दिल्याने भाविकांना उन्हापासून दिलासा मिळाला आहे. पायी अंतर चालताना या भाविकांमध्ये लहान मुलांसह अबालवृद्ध महिला सहभागी झाल्याचे दिसून येत आहे. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
मायमनी अंबाबाईन भोळ्या भक्ताला पावली मायमनी अंबाबाई. तुझ्या पायरीला नारळ मायमनी अंबाबाईन, तुझ्या पायरीला नारळ मायमनी अंबाबाई. गडवरली अंबाबाई ओ मायमनी अंबाबाई न गडवरली अंबाबाई ओ मायमनी अंबाबाई. गडवरली अंबाबाई ओ मायमनी अंबाबाई न गडवरली अंबाबाई ओ मायमनी अंबाबाई न गडवरली अंबाबाई ओ मायमनी अंबाबाई अंबाबाई न भोळ्या भक्ताला पावली ओ मायमनी अंबाबाई. तुझ्या पायरीला नारळ ओ मायमनी अंबाबाई न तुझ्या पायरीला नारळ ओ मायमनी अंबाबाई. गडवरली अंबाबाई.